की बरेच वेळा असं होतं की एखादा झोपेत आहे आणि अचानक अ, पटकन तुम्ही म्हटलात की मुवमेंट केले आणि त्याच्यामुळे त्याला झोपेतच काही त्रास झाला किंवा क्रिकेट खेळायला गेलाय, जिममध्ये गेलाय.
हं. हं, हं. बरोबर.
आपल्या भारतीय लोकांचं कसं असतं की त्यांना पहिलं दुखायला लागलं ना का ते हलक्यात घेतात की चला काय दुखतंय, दोन आठवडे बघतात, तीन आठवडे बघतात आणि ते जनरल डॉक्टरकडेच जातात.
बरोबर. बरोबर.
काहीही होऊ दे, त्यांच्या जनरल डॉक्टरकडेच जाणार.
Family doctor.
हां, फॅमिली डॉक्टरकडे जाणार आणि मग त्यांना ते समजतच नाही की आपल्याला हा प्रॉब्लेम झालाय म्हणून. ते ओळखायचं कसं? कुठले लक्षण आहेत त्याच्यावर?
अ, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला हा. अ, बऱ्याच वेळा लोकं अंगावरती तरी काढतात किंवा घरगुती मलम लावतात किंवा घरगुती चोळून घेतात.
हम्म.
काही वेळा मलमं लावतात, लेप लावतात किंवा एखाद्या हाडवैद्याकडे जाऊन तिथे अ, तो मणका जो सरकलेला आहे किंवा तिथे जी लचक भरली आहे ती ओढून बसवली जाते आणि तिथनंही बरं नाही झालं तर तो फॅमिली डॉक्टरकडे जातात.
बरोबर.
फॅमिली डॉक्टरकडे गेल्यानंतर बऱ्याच वेळा फॅमिली डॉक्टर पहिल्यांदा पेनकिलरचं एखादं इंजेक्शन देतात आणि इंजेक्शन दिल्यानंतर म्हणजे जसं वोवेरॉनचं इंजेक्शन आहे डायक्लोफिनॅक, ते इंजेक्शन वापरलं जातं आणि ते इंजेक्शन दिल्यानंतर पेशंटला दोन तीन तास बरं वाटतं, परत सेम सकाळी उठल्यानंतर दुखायला लागतं.
हम्म.
तर पहिली धोक्याची घंटा या आजाराची ती म्हणजे काय, तर सकाळी उठल्यानंतर कंबर अवघडणं, स्पाझम येणं, आखडणं किंवा अर्धा एक तास जर कंबर लचक भरलेली असेल तर समजायचं की गादी बाहेर आली आहे.
हम्म. ओके. ओके.
पण ते रोज सकाळी होत आहे, उठल्यानंतर रोज सकाळी होत आहे, तर तिथे तुम्हाला चांगल्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. पण तो त्रास आत्ता आहे आणि आपण इंजेक्शन घेतलं आहे आणि तो त्रास कमी आला आहे तर मग काही घाबरण्यासारखं नाही आहे.
ओके.
पण कमीत कमी सात दिवसापेक्षा जास्त कंबर आखडून जाते रोज उठल्या उठल्या, तर नक्कीच चांगल्या स्पाईनच्या डॉक्टरांना दाखवलं पाहिजे.
आणि एम आर आय जेव्हा काढतात आणि तेव्हा त्याला एखाद्याला समजलं, एखादा नाही गेला जनरल डॉक्टरकडे आणि फॅमिली डॉक्टरकडे नाही गेला आणि त्याला समजलं की एम आर आयमध्ये की आपल्याला हा प्रॉब्लेम झालाय, पण आता ह्याला ऑपरेशन म्हणूनच उपाय का?
हं. हं. बरोबर. अ, एक लक्षात घ्या, ऑपरेशन हा बऱ्याच वेळा आज ॲलोपॅथी डॉक्टरांकडे लोकं जातात, तर अ, मणका दुखायला लागला तर स्पाईन स्पेशालिस्ट कोण, तर लोकांच्या डोक्यामध्ये एकच आहे की ऑर्थोपेडिक डॉक्टर. जसे की पुण्यातले जेवढे मोठे मोठे ऑर्थोपेडिक हॉस्पिटल्स आहेत तिथे माणूस पहिलं जातो, चेक करतात. मग पहिल्या डॉक्टरांनी सांगितलं एम आर आय बघून की तुमची गादी बाहेर आली. समजा त्यांना L four L five disc herniation on the right side असा एम आर आयचा रिपोर्ट असतो. मग त्यांच्या उजव्या पायाला दुखतंय, उजव्या बाजूनी गादी जर बाहेर आली, इथे मी स्ट्रक्चर आणलं आहे तुम्हाला नक्कीच समजेल. हे बघा, डाव्या बाजूनी गादी बाहेर आली तर डाव्या साईडला पेन होतं, उजव्या साईडनी गादी बाहेर आली तर उजव्या साईडला पेन होतं.
ओके.
खूप पर्टिक्युलर आहे. <clears throat> एम आर आयमध्ये स्पेसिफिक लिहिलेलं असतं, एपिकॅनॉल डायमीटर हा नॉर्मल बारा ते चौदा स्क्वेअर एम एम हवा, पण त्याच पेशंटमध्ये बऱ्याच वेळा गादी बाहेर आल्यानंतर तो डायमीटर दोन, तीन, चार, सहा असतो. आणि अशा पेशंटमध्ये लक्षणं जी आहेत ती पहिली प्रामुख्याने आपण समजून घेतली पाहिजेत.
हो.
लक्षणांमध्ये कसं की उजव्या साईडनी गादी बाहेर आली तर उजवा पाय जड होणं, बधीर होणं, मुंग्या येणं, शंभर पावलं चालल्यानंतर पाय दुखायला लागणं, परत त्यांना तिथे बसावं लागतं, पाच दहा मिनटं बसलं की वाटतं की अरे आपल्याला त्रासच नाही आहे. मग परत शंभर मीटर चालले की मुंग्या यायला लागतात, पाय भरून येतो, पायातली ताकद कमी झाल्यासारखी वाटते. मग अशा लक्षणांमध्ये एम आर आयमध्ये की गादी बाहेर आली आहे. मग ती गादी बाहेर आल्यानंतर ॲलोपॅथी डॉक्टरकडे तुम्ही गेलात तर तो सांगतो की ऑपरेट करावं लागेल किंवा पहिलं इपिड्युरल ब्लॉक इंजेक्शन ही थेरपी घ्यावी लागेल. त्याच्यामध्ये पाठीच्या मणक्यामध्ये इंजेक्शन्स दिले जातात, त्या इंजेक्शनने ती गादी सुकते, परंतु शंभरपैकी तीन टक्के लोकांना त्याचा फायदा होतो असं रिसर्च सांगतो आहे. मग पुढे काय, तर परत दुखायला लागल्यानंतर पेशंट त्याच डॉक्टरांकडे जातात आणि त्यांना ते सांगतात की तुम्हाला लॅमिनेक्टॉमी किंवा डिसेक्टॉमीसारखं एखादं ऑपरेशन करावं लागेल.
बरोबर.
मग पेशंट घाबरतात तिथे बरेच, शंभरातले सत्त्याण्णव लो टक्के लोक हे घाबरून जातात की आता काय करायचं, इथे खरी पंचायत चालू होते. मग ते म्हणतात एक काम करतात, चला आपण दुसऱ्या डॉक्टरला दाखवूयात. मग दुसऱ्या ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे जातात, तोही तेच सांगतो की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. मग लोक अजून दोन तीन डॉक्टरांकडे सल्ला घ्यायला जातात आणि यातनं एकच त्यांना समोर दिसतं की ऑप